अनंत हे रूप अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
बघा किती सुंदर मोदक आहेत. काय तुम्हाला कल्पना आली असेल, खव्याचे मोदक आहेत, पेढ्याचे, कलर पिस्ते सगळं मिक्स करून बनवलेले हलवाई स्टाईल. हां, पण मी बनवलेत हे घरी. हे रव्याचे मोदक आहेत आणि रवा खव खवा बनवला आहे रव्यापासून आणि त्याचे मोदक आहेत. जिभेवर ठेवले की विरघळणारे सुंदर. चला तर मग बनवूया आपण. नमस्कार, Maharashtrian mealमध्ये स्वागत आहे तुमचं. हे सुंदर मोदक चला बनवूया, त्याची रेसिपी दाखवते मी तुम्हाला. नक्की ट्राय करा पण हा. मोदक बनवणार आहे मी. बघा, हे बघा, हा रवा आणि हे मिल्क पावडर, रव्यापासून खवा तयार करायचा आपल्याला आणि त्याचे मोदक बनवायचे. दाखवते मी तुम्हाला कसे बनवायचे. साखर चवीनुसार घाला, जेवढी खव्यात असते ना बाहेर तशीच घाला. विलायची वगैरे आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातली तरी चालेल विलायची पावडर. ठीक आहे. मोठा चमचा आपल्याला साजूक तूप पण लागणार आहे. मोठा चमचा तूप घातलंय मी आणि त्याच्यात दूध सांगायचं राहिलं माझ्याकडनं, त्यात दूध पण घालणार आहे एक वाटी. हे बघा, गॅस विझलाय. एवढी साखर घालणार आहे. मला आवडतं म्हणून वेलची पूड घालते मी चिमूटभर. रवा भाजायचा नाही, डायरेक्ट घालायचा आहे. ह्यातच आपल्याला मिल्क पावडरचे पूर्ण पॅकेट एक छोटं टाकून द्यायचं. आता हे दोन मिनिटं असंच शिजू द्या.
मिश्रण जेव्हा तयार झालं ना तेव्हा पण असंच राहिलं पाहिजे बरं का. तर जास्त पण असं कोरडं नका करू की जेणेकरून आपल्याला मोदक बांधता येणार नाही त्याचे, असं नका करू. जर कोरडं होत असेल तर थोडंसं दुधाचा हात टाका, दूध टाका थोडंसं. बघा ओळखायला पण नाही येणार तुम्हाला, कळणार पण नाही की हे मोदक रव्यापासून बनवलं, म्हणतील की हे खव्यापासूनच बनवले असं समज होईल. आणि जाडा रवा घ्यायचा, कारण काय होतं तो असं दाताखाली छान ह्याचा फ्लेवर येतो काही खव्याचा. दोन मिनिटं आपण त्यावरती झाकण ठेवू आणि काढून घेऊ. हे बघा दिसतोय कलर तरी कळत असेल ना तुम्हाला. बघा सेम खवा, जसं काही खवा आहे. चांगली सॉफ्ट शिजू द्या, अजून छान सॉफ्ट झाले हे. आता थोडं थंड झालं ना की तुम्ही त्याचे मोदक करा, कसे आकाराचे करा, पेढेसारखे करा, कसेही करा, तुम्हाला जसे हवेत तसे. कोणीच म्हणणार नाही की तुम्ही हे रव्यापासून केली म्हणून. बघा तूप घातल्यामुळे काय होते, त्याला तूप पण सुटलंय चांगलं, असं जसं खव्याला सुटतं तसं. ह्याची चव सेम पेढ्यासारखी लागते. तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा आणि मग मला सांगा. आता यातनं तुम्हाला जर कलर वगैरे वापरायचे असले तर वापरू शकता. ह्याचे असे वेगवेगळे पार्ट बनवायचे आणि आवडीनुसार कलर वापरा. परत सिल्वर पेपर असतो तो घालू शकता, ह्याच्या वर्क सिल्वर सिल्वर वर्क ते घालू शकता. आपली मिठाई कशा म्हणजे तुम्ही कोणतीही मिठाई बनवू शकता, पेढे बनवू शकता तुमच्या मनावरती. मी याचे मोदकच बनवणार आहे. आज गणेश चतुर्थी आहे, गणपती बाप्पा येतात, त्यांच्यासाठी मी हा गोडाचा नैवेद्य बनवला. हे बघा मी येलो कलर टाकते ह्याच्यामध्ये. हे बघ हे असं चांगलं पूर्ण हे करून घेते. बघा मी कलर मिक्स केला याच्यामध्ये येल्लो. हा माझ्याकडं मोदकचा साचा आहे, मी याच्यामध्ये दाखवते तुम्हाला कसं करायचं आता. मी पण पहिल्यांदाच करते बरं का ह्या साच्यातनं.
अरे सुंदर झालंय बघा. एकदम. बघा किती सुंदर झालेत मोदक, रव्यापासून खवा खव्याचे मोदक. आणि आवडले ते लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करून सांगा मला. आणि माझ्या मोदकच्या सिरीज रोज रोज पहा, मी तुम टाकते रोजच्या रोज नवीन नवीन मोदक, आवडीने बघा आणि शेअर करा, खावा, करा, बनवा.